समाजाचं आपण एक देणं लागतो. आज दत्तजयंती निमित्त व पन्नास हजार फॉलोअर्सच्या निमित्ताने हे समाज ऋण नव्या पद्धतीने फेडूया.
माझी नोकरी गेली नाईंटी थ्री नाईंटी थ्रीला नाईंटी थ्रीच्या आधीच गेली.
अच्छा.
त्याच्यानंतर मग मी इथे राहिलो.
अच्छा, मग तुम्ही इथेच आहात.
हां, म्हणजे मी स्वतः हे करायला लागलो. म्हणजे आई आई तर आमची गुरुवारची लावायची फक्त.
अच्छा. अच्छा.
नंतर मग मी रोजचं लावायला लागलो.
मग तुम्ही स्वामींचा तुम्हाला आलेला काही अनुभव सांगू शकाल का?
मला अनुभव म्हणजे म्हणजे आजारपण झालं होतं मला, पायाचा प्रॉब्लेम झाला होता, पायाला जखम झाली होती, पाय कापण्याच्या परिस्थितीत असताना मग ते पाय जाऊ नये म्हणून मी स्वामींना गाऱ्हाणं घातलं.
अच्छा. हां. अच्छा.
त्यानंतर ते बरं वाटलं मला. म्हणजे ऑपरेशन केलं पण ते सक्सेस झालं. मग दुसरं म्हणजे हे धंद्यात म्हणजे म्हणजे हे केलं की लगेच जरा यश येते जरा.
अच्छा.
स्वामींचं हे घातलं, गाऱ्हाणं घातलं.
बरोबर. आणि किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत इथे असता?
तर सकाळी मी सव्वा पाचला येतो, पाच पाच ते हां तर रात्री दहा वाजेपर्यंत असतो आणि गुरुवारी बारा वाजेपर्यंत.
अच्छा, पाच सव्वा पाच पासून रात्री दहा वाजे.
आजपासून पुढील पन्नास दिवस समाजाला एक छोटा हातभार म्हणून आपण हे सत्कार्य करत आहोत. माणसांच्या आयुष्यात माणुसकीच्या नात्याने एक नवीन प्रेरणा देऊया. धर्मपंथ जात एक ह्यावर आधारित कर्मधर्म समभाव जपूया. तुमचे प्रेम आणि विश्वास असाच अखंड राहो एवढीच इच्छा.